वर्धा मतदारसंघात लोकसभेची रणधुमाळी सुरू होती, त्यातच अनेक लोकांनी अर्ज दाखल केले होते, परंतु अधिकृत काँग्रेस पक्षाकडनं काँग्रेसचे नेते, शेतकरी नेते शैलेशजी अग्रवाल यांनी सुद्धा आपला नामांकन अर्ज दाखल केला होता, परंतु आज अगदी शेवटच्या दिवशी त्यांनी आपला नामांकन अर्ज जो आहे तो परत घेतला. आपण जाणून घेऊया की त्याचं विशेष कारण काय आहे. काय सर, आपण नामांकन अर्ज मागे घेण्याचं कारण?
नाही, महाविकास आघाडीतला अधिकृत घटक पक्ष जो आहे राष्ट्रवादी पक्ष शरदचंद्र पवार, त्यांना ही जागा महाविकास आघाडीमध्ये सुटलेली आहे. त्यांचा अधिकृत उमेदवार या ठिकाणी आहे आणि काँग्रेसची सहकार्याची महाविकास आघाडीला मित्रपक्षांना सहकार्याची भूमिका काँग्रेसची आहे. म्हणून वरिष्ठांच्या पक्षाध्यक्षांच्या सांगण्यावरून आज या ठिकाणी त्यांना मदत करावी हीच भूमिका काँग्रेस पक्षाची असल्यामुळे आज माझं नामनिर्देशन पत्र मी परत घेतलेलं आहे आणि गोव्याचा निवडणूक प्रभारी म्हणून नियुक्ती झाली आहे. आज त्या ठिकाणी जातोय. परतल्यानंतर जे काही भूमिका त्यांना आमच्याकडून ज्या काही मदतीची अपेक्षा असेल काँग्रेस म्हणून मित्रपक्षाच्या उमेदवाराला त्या ठिकाणी तशा प्रकारची राजकीय मदत त्यांना करण्यात येईल.
पण सर, आताही काही ठिकाणी काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये गटबाजी असल्याचं चित्र हे जिल्हाभरात दिसून येत आहे, तर आपण यात आता काँग्रेसला एकटा करून या राष्ट्रवादीचा जो उमेदवार आहे शरद पवार गटात त्यांना मदत कराल का?
नाही, गटबाजी आमच्यात मुळीच नाही आहे आणि जो संघर्ष थोडाफार सांगलीच्या जागेवरून, भिवंडीच्या जागेवरून काँग्रेसचा आणि मित्रपक्षांचा सुरू आहे तो सुद्धा क्षमवण्याचा प्रयत्न या ठिकाणी राष्ट्रीय नेतृत्व करतायत, राज्यातले सुद्धा नेतृत्व करतायत. आणि राहता राहिला विषय वर्धा जिल्ह्याचा आणि अमरावती जिल्ह्यातल्या ज्या दोन विधानसभा क्षेत्र आमच्याकडे येतात तिथे आमचं एकच आहे की आम्हाला काँग्रेसचं संघटन जे आहे त्याचं नुकसान न होऊ देता राष्ट्रवादी मित्र पक्षाच्या उमेदवाराला संपूर्ण मदत या ठिकाणी करायची आहे, या ठिकाणी निवडून आणायचं ध्येय ठेवायचं आहे. मात्र सोबतच आमच्या पक्षाचं जे देवेंद्र फडणवीस वक्तव्य करून गेले की काँग्रेसमुक्त वर्धा आम्हाला करायचं होते, ते पवार साहेबांनी केलं, तर ते तर हास्यास्पद वक्तव्य आहे की ज्या ठिकाणी युती आघाड्याला जागा सुटतात त्या ठिकाणी त्यांनी जिथे सोडल्या मग त्या ठिकाणी मग कमळमुक्त झालं का? तर परंतु तरीही या ठिकाणी आमचा उमेदवार सुद्धा आमच्यातून गेला असल्यामुळं आमचं ज्या ठिकाणी संघटन त्यांच्यामुळे हॅम्पर होऊ शकतं किंवा असं काही होऊ शकतं त्याच्यावर कटाक्षानं आमचं लक्ष आहे. त्या ठिकाणी आम्ही आमचं संघटन मार न खाता आमच्या संघटनाला वाचवून आणि आघाडी धर्माचा तंतोतंत चांगल्या पद्धतीने पालन होईल याची दक्षता घेण्यात येईल आणि त्या प्रकारची मदत त्या उमेदवाराला या ठिकाणी निश्चित काँग्रेसकडून करण्यात येईल.
एक शेवटचा प्रश्न आहे, आपण काँग्रेसचे नेते आहात. आता कालच्या त्याच्यामध्ये संजय राऊत यांनी काँग्रेसवर खूप खोडसाळ टीका केली आहे की जर आमची चेपी कराल तर आम्ही काँग्रेसला महाराष्ट्रातून घरी बसू, अशा प्रकारचे.
नाही, नाही, काँग्रेस महाराष्ट्रातून नाही, देशातून नाही, कुठूनच कोणत्या कोपऱ्यातून कोणत्या कानाकोपऱ्यातून घरीगिरी बसू शकत नाही. मी त्यांचं वक्तव्य ऐकलं नाही आणि त्यांच्याबद्दल त्यांच्या वक्तव्याला फारसं उत्तर मी देणं मला असं वाटतं की योग्य नाही आणि गरजेचं नाही. आमचे नेते, राज्यातले जे नेते आहेत ते संजय राऊत काय बोलले काय नाही बोलले त्याच्यावर उत्तर आवश्यक असेल तर उत्तर देतीलच.
नक्कीच काँग्रेस आणि शरद पवार गटाचा जो उमेदवार वर्धा लोकसभा मतदारसंघात आहे त्यांना आम्ही परिपूर्ण मदत करू. जे वरिष्ठांचे आदेश असेल त्या त्या पद्धतीनं आम्ही त्यांना मदत करू आणि पूर्ण बहुमताने त्यांची सीट निवडून आणू, असेच आत्ता आपल्याशी बोलताना डॉक्टर शैलेश अग्रवाल बोलले आहेत. Star Maharashtra news, Nilesh Pinjarkar, Wardha.